श्री गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक नऊ. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थबुद्धी नरे पाप साचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. जय जय रघुवीर समर्थ. आजच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला अशी शिकवणूक देतात की नको रे मना द्रव्य पुढिलांचे. आता पुढिलांचे म्हणजे वाडवडिलांचे, ज्याला आपण वडिलोपार्जित असं म्हणतो. आणि आपण जेव्हा आपल्याला माहिती आहे की व्यंकटेश स्तोत्रामध्ये एक ओवी आलेली आणि ती ओवी मोठी छान आहे. ती मला असं वाटतं ती यासाठी ती अत्यंत योग्य अशी आहे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविशी जगदीशा. बरोबर आहे. जो व्यक्ती जन्माला येतो तो मुळातच चोच घेऊन येतो आणि चोच घेऊन आला म्हणजे त्याच्यासाठी, त्या चोचीसाठी दाना आणि पाणी ईश्वरानं निर्माण करून ठेवलेलं असतं. आणि यामध्ये जे सांगितलं की नको रे मना द्रव्य ते पुढीलांचे, म्हणजे वाडवडिलांचं द्रव्य काय करायचं आपल्याला, तो त्यांचा पुरुषार्थ होता, तो त्यांचं कर्तृत्व होतं, त्यांनी ते केलं, ते त्यांचं आधिभौतिक होतं. आपण असं म्हटलं तरी जास्त त्याच्यामध्ये वाव होणार नाही. त्यांचं आधिभौतिक त्यांनी ते मिळवलं, पण मग त्याच्यावरती आपण रेघोट्या मा-, आयत्या बिळावर आपण रेघोट्या मारत बसायच्या का? आज समाजामध्ये जेव्हा आपण परिस्थिती पाहतो, आजचं सकाळचं वर्तमानपत्र जरी आपण उघडलं तर दोन भावाभावांचं जमिनीवरनं वाद. याचं कारण काय? ते जे, जे वडवडिलांचं जे ते आहे पूर्वजांनी तयार केलेलं, जी काही शेती असेल, घर असेल, मालमत्ता असेल, स्थावर मालमत्ता ज्याला आपण म्हणतो, यासाठी आज अनेक प्रकारचे समाजामध्ये आपण चित्र विचित्र असे आपण बातम्या त्या वर्तमानपत्रात आपल्याला वाचायला मिळतात. आणि म्हणून ते म्हणतात अतिस्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. आणि हे सर्व कशामुळे होतं? स्वार्थामुळे होतं. पापाचं मूळ कारण जर काय असेल ना तर ते स्वार्थ आहे. जिथं पाप येतो, जिथं स्वार्थ येतो, तिथं पाप त्याच्या मनामध्ये वसत असतं. मग ते कोणत्याही गोष्टीविषयी घ्या, कोणत्याही गोष्टीविषयी घ्या, मनामध्ये स्वार्थबुद्धी आली की पाप होतो आणि निस्वार्थ बुद्धी आली की पुण्यप्राप्ती होते, पुण्यफल प्राप्त होते. आणि म्हणून भगवान त्या दयाघनाला, त्या पूर्ण पुरुषोत्तमाला, त्या मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाला जरी आम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल ना, तर तिथं सुद्धा आमची निस्वार्थ बुद्धी असावी. आणि म्हणून की काय समर्थ रामदास स्वामी मोठं छान सांगतात, दया करी रे रामराया, बस तू कृपा कर फक्त, तुला काय द्यायचं ते तू दे, त्याला मागायची गरज नाही. त्याचं नावच मुळात देव असल्या कारणाने फक्त देणं त्याला माहिती आहे.
समजा असा आपण विचार करू की त्या भगीरथाने प्रयत्न करून ती गंगा पृथ्वी तलावरती आणली, पण त्याच्यासाठी त्या भगीरथाला प्रयत्न करावे लागले. म्हणजे थोडक्यामध्ये आपण मागत असताना या गोष्टीचाही आपण विचार केला पाहिजे त्या ईश्वराजवळ मागताना सुद्धा, की खरंच मी जी गोष्ट मागतोय तिच्यासाठी मी पात्र आहे का, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून की काय, कॉलेजमध्ये जेव्हा आम्ही शिक्षण घेतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या फॅकल्टी असतात. आर्ट्सची वेगळी, सायन्सची वेगळी आणि कॉमर्सची वेगळी. आर्ट्सचा विद्यार्थी जर निश्चित सायन्सच्या फॅकल्टीत गेला आणि त्याच्यात जर तो प्रयोगशाळेत गेला तर स्फोट घडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की इथे थोडासा हे शिक्षण मिळतं हो, शहाणपण नाही मिळत. आजकाल फक्त तुम्हाला शाळेमध्ये शिकवणच जास्त मिळालं जाते, शिक्षणच जास्त दिलं जातं, शहाणपण दिलं जातं का? आणि उलट उद्या नोकरीला गेल्यानंतर ते पहिले विचारतात नाही मग तुमचा एक्सपिरियन्स किती. हे काय गोष्ट झाली? तो विद्यार्थी नुकताच शिकून त्याचे पूर्ण फॅकल्टीज पूर्ण करून तो तुमच्याकडे नोकरी मागायला येतो आणि तुम्ही त्याला विचारता की तुम्हाला एक्सपिरियन्स किती आहे का या गोष्टामाचा. हे सुद्धा एक महत्वाची विचार करण्यासारखी बाब आहे. आणि म्हणून अतिस्वार्थ बुद्धी नरे पाप साचे, घडे भोगणे पापते कर्म खोटे, घडे भोगणे पापते कर्म खोटे, न होता मनासारखे दुःख मोठे. बरोबर आहे. स्वार्थबुद्धी जर आपल्यामध्ये असली तर आपल्याकडून शेवटी ते पापच आपल्या वाट्याला येतं आणि मग आपल्या मनासारखं घडलं नाही म्हणून मग शेवटी आपल्याला दुःख होतं. दुःखाचं कारण तेच आहे, जिथं मनाच्या विरुद्ध घडल्या जातं त्याला दुःख असं म्हणतात. आणि म्हणून सद्गुरु कृपेने, रामरायाच्या कृपेने जेवढं मला कळालं तेवढं मी इथं मांडण्याचा प्रयत्न केला. फक्त माझी एकच विनंती की आहे त्या परिस्थितीत, आलेल्या त्या प्रसंगामध्ये, दररोजच्या नित्य जीवनामध्ये मार्ग दाखवणारा एक सगळ्यात मोठा दीपस्तंभ जर कोणता असेल ना, तर तो म्हणजे मनाचे श्लोक आहे आणि ते म्हणजे आमचे रामदास स्वामी. जय जय रघुवीर समर्थ.